नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तेहतीस inch four tucks with belt ब्लाऊजची आपल्याला संपूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. तर ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. तर सर्व अस्तर कटिंग करून आणि मी ब्लाऊज पीसवरती सर्व पार्ट जोडून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दोघंही पार्ट बरोबर मी एकसारखे करून घेतले. मागच्या साईडला अशा पद्धतीने मी डिझाईन तयार करून घेतली आणि खडूने एकसारखं माप बरोबर आखून आणि दुसऱ्या बाजूला सेम तेच उमटवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग दोघंही पार्ट मी रेडी करून झाल्यानंतर क्रॉस पट्ट्या ह्या वेगवेगळ्या करून घेतल्या. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं टक्स जिथं आपण आखून घेतलेलं आहे तर तिथं शिलाई करून घ्यायची आहे. तर हा टक्सची ह्या टक्सची उंची आपल्याला दोन इंच इतकी घ्यायची आहे आणि दोन इंचापासून जे चारही टक्स आहेत त्यांच्यामध्ये चारही टक्समध्ये पावणे दोन इंच अंतर येईल हे लक्षात ठेवत आपल्याला हा हे टक्स द्यायचे आहेत. तर टक्स मारायच्या आधी आपल्याला सर्व अंतर मोजून घ्यायचे. त्याच्यानंतर मग सर्वात आधी सरळ रेषेत अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर दुसऱ्या टक्सला लगेचच सरळ शिलाई जिथं आपण खडूने आखून घेतलं ते चारही पार्टवरती चारही टक्सवरती सरळ रेषेत शिलाई करून मग आपल्याला टक्स द्यायचे आहेत. अशा पद्धतीने शिलाई केल्यामुळे आपण जेव्हा टक्स देतो तेव्हा अस्तरला टक्स दिला जातो, परंतु खालच्या बाजूला ब्लाऊज पीस हा तसाच राहून जातो. त्याच्यासाठी अशा पद्धतीने जिथं आपण खडूने आखून घेतलं तर तिथं सरळ रेषेत शिलाई करून घ्यायची. तर सर्वात आधी मी खालचा टक्स देत आहे. तर या टक्सची रुंदी आहे अर्धा इंच, म्हणजे दोघंही बाजूंना अर्धा अर्धा इंच एक इंच. जिथंपर्यंत आपण दोन इंच अंतर घेतलं तिथंपर्यंत तो टक्स मारून घेतला आणि डबल शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर उरलेली तिघही टक्स आपल्याला फक्त पाव इंचाचे द्यायचे आहेत. एका बाजूला एक लाईन इतकं अंतर आणि खालच्या बाजूला इंची टेपच्या एक लाईन इतकं अंतर अशा पद्धतीने द्यायचे आहेत. शिलाई करत असताना सुरुवातीला जो टक्स आपण देतो तर तिथं आपण पाव इंच घ्यायचं आहे आणि कट करत आल्यापर्यंत एकदम कमी करून घ्यायचं. त्याच्यानंतर खूप छान असा पफ तयार झाला. नंतर आपल्याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायची. तर जोडायच्या आधी पाव इंच इतकी पुढच्या बाजूला मी एक्स्ट्रा सोडली आणि मग बरोबर अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला दाब शिलाई देऊन घ्यायची.
त्याच्यानंतर सरळ रेषेत कट केलं. जी काही थोडीफार क्रॉसपट्टी पुढच्या बाजूला असेल तर सरळ रेषेत कट केली. तर बघू शकता दोघंही पार्ट मी अशा पद्धतीने रेडी करून घेतले. त्याच्यानंतर उरलेली क्रॉसपट्टी ही आपण नंतर मोजून आणि मग कट करायची. त्याच्यानंतर आय हुकच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या. तर आय पट्टी जोडण्याची ही एक सोपी आणि खूपच छान अशी पद्धत आहे. अर्धा इंचा पाऊण इंच इतकी खालच्या बाजूला फोल्ड केली आणि अशा पद्धतीने शिलाई करून घेतली. तर ही आय पट्टी तुम्ही हुकपट्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक सव्वा इंचाची घेऊ शकतात. त्याच्यानंतर वरच्या बाजूला दाब शिलाई देऊन घेतली आणि त्याच्यानंतर मग ती डबल फोल्ड आतल्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड केली आणि तिच्यावरती परत शिलाई करून घेत आहे. तुम्हाला जर का इथं हात शिलाई करायची असेल तर तुम्ही हात शिलाईसुद्धा करू शकतात. त्याच्यानंतर मग आयपट्टी जोडून घ्यायची आहे. तर आयपट्टी मी ब्लाऊज पीसवरती अस्तर जोडून घेतलेला आहे आणि ती घेतलेली आहे साधारणतः दोन अडीच इंचाची. त्याच्यानंतर तीसुद्धा अशा पद्धतीने जोडण्याआधी पाऊण इंच खालच्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड केली आणि त्याच्यानंतर मग इथं तुम्ही किती शिलाई मार्जिन घेता त्यानुसार इथं अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. तर बघू शकतात की किती छान असा लुक आलेला आहे. नंतर वरच्या बाजूला दाब शिलाई देऊन घ्यायची आणि इथं छोटे छोटे आय तयार करून घ्यायचे. तर तुम्ही इथं सुई धाग्याने सुद्धा करू शकतात, परंतु मी साध्या मशीनने छोटे छोटे इथं त्रिकोणी असे बॉक्स तयार करून करून घेत आहे. तर ते पाच किंवा सहा किती अंतर आहे याच्यावरती डिपेंड आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावरती सुद्धा लगेचच डिब डबल शिलाई मारून घ्यायची आणि आयपट्टी आणि हुकपट्टी जोडून झाल्यानंतर आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोघंही पार्ट चेक केले आणि एका बाजूला जो काही थोडाफार एक्स्ट्राचा भाग असेल तर मी तो कट केला आणि दोघं पार्ट हे सरळ रेषेत बरोबर कट केले. त्याच्यानंतर मग हे दीड इंचाची क्रॉस पट्टी मी कटिंग करून घेतली आणि पायपिंगसाठी अशा पद्धतीने तिरकस धाग्यात मी ही पायपिंगची पट्टी जोडून घेतली. तर सर्वात आधी ते दोघंही मी जोडून घेतले. त्याच्यानंतर ती अशा पद्धतीने खेचून घेतली आणि बरोबर फोल्ड केली. तीसुद्धा बरोबर अर्धा इंच खालच्या बाजूला दाबून आणि मग मी इथं शिलाई करून घेत आहे. तर मी इथं पायपिंग न करता डायरेक्ट शिलाई करून घेत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पायपिंगची पट्टी जर जोडली तर ब्लाऊजला गळ्याला खूप छान फिनिशिंग येते. गळ्याची फिनिशिंग चुकू नये याच्यासाठी अगदी हळुवारपणे गळ्याला मी आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर मग गोल गळा असल्यामुळे छोटे छोटे कट मारून घेत आहे.
तर अशा पद्धतीने कट मारून झाल्यानंतर बघू शकतात ती पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून आणि आपल्याला तिच्यावरती शिलाई करून घ्यायची. इथं तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकतात. त्याच्यानंतर मग हळूवारपणे अशा पद्धतीने शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम याच पद्धतीने ही पट्टी जोडून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आणि साईड पार्ट बरोबर फिटिंगच्या बाजूला चेक करायचे. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी शोल्डर जोडायच्या आधी हे पार्ट चेक करून घेत आहे. खालच्या बाजूला जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तर कट करायच्या आधी मी तिथं शिलाई करून आणि मग कट करून घेत आहे, कारण असं केल्यामुळे कपडा हा मागे पुढे होत नाही. दोघंही बाजूंना सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने चेक करून आणि जो काही भाग कमी जास्त असेल तो मी सरळ रेषेत करून घेत आहे. दोघंही बाजूंना सेम त्याच पद्धतीने शिलाई करून आणि एक्स्ट्राचा जो काही भाग आहे तो कट केला. त्याच्यानंतर मग आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात एका साईडचं शोल्डर जोडून घेतलं, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूचं सुद्धा मी जोडून घेत आहे. आणि सो शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला लगेचच बाही जोडायची नाही, तर जो काही भाग कमी जास्त झालेला असेल तो सरळ रेषेत आपल्याला कट करायचा आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने बरोबर शोल्डर चेक करायचं आणि जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तिथंसुद्धा मी शिलाई करून आणि मग एक्स्ट्राचा भाग सरळ रेषेत कट करून घेत आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दोघीही बाजूंच्या बाह्या मी अशा पद्धतीने एकसारख्या मापात करून आणि त्यांचा मध्ये सेंटर काढून घेतला. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने बाह्या चेक करून घेतल्या, दोघंही बाह्यांचा मध्ये सेंटर काढून घेतला आणि मध्ये सेंटर हा बरोबर शोल्डरवरती ठेवायचा आहे. दोघंही बाजूंच्या बाह्या बरोबर दोघंही बाजूंना वेगवेगळ्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग बाहीचा मध्ये सेंटर बरोबर शोल्डर शोल्डरवरती ठेवून आणि दोघंही बाजूंच्या बाह्या जोडून घेतल्या. त्याच्यानंतर मग छातीचा चौथा भाग, दंडघेर आणि कमर मोजून घेतलं आणि मग फिटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही ज्या कोणत्या साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार तर अशा पद्धतीने दंडघेर आहे तो टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर कमर मी अशा पद्धतीने मोकळं करून मोजून घेतलं. एकोणतीस इंच उरलेला भाग अशा पद्धतीने चेक केला आणि त्याचा फोर फोल्ड केला. त्याच्यानंतर मग कमरेच्या जागेवर ते माप बरोबर आखून आणि फायनल जी फिटिंगची लाईन आहे ती टाकून घेतली. दोघंही बाजूंना सेम याच पद्धतीने पाव इंचावरती एक दोन शिलाया मारून नंतर कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंडघेर टाकून आणि फिटिंग करून घेतली. तर फायनली आपला ब्लाऊजचा अशा पद्धतीने लुक आलेला आहे. अगदी परफेक्ट, कुठेही कमी किंवा जास्त नाही. तर Four tucks with belt ब्लाऊजची अगदी सोप्या पद्धतीत मी इथं शिलाई करून घेतलेली आहे आणि याचा कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, माझी सांगण्याची पद्धत किंवा शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. तर अगदी परफेक्ट अशी ह्या ब्लाऊजची इथं शिलाई करून घेतलेली आहे. शिलाई करत असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, शोल्डर जोडायचं किंवा बाही जोडायची किंवा साईड फिटिंग करायची, टक्स कसा घ्यायचा, या सर्व गोष्टी मी इथं सांगितलेल्या आहेत. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल.